नमस्कार, माझे नाव खुशाल वसंत सूर्यवंशी, पोलीस शिपाई, मुंबई लोहमार्ग, नेमणूक CSMT police Thane. मला भावलेले पुस्तक म्हणजे मनोविकास प्रकाशनाने प्रकाशित केलेला सुनीता बोर्डे लिखित फिंद्री हे पुस्तक. फिंद्री म्हणजे नकोशी असलेली मुलगी किंवा घरच्यांनी टाकून दिलेली मुलगी. मराठवाड्यातील एका छोट्याशा कुटुंबात एका मुलीचा जन्म होतो. वंशाला दिवा लावणारा मुलगाच हवा या राक्षसी मनोवृत्तीचा बाप अक्षरशः एका दिवसाच्या मुलीला फेकून देतो, तरीही ती मुलगी जगते. 12वीची परीक्षा चालू असताना हाच बाप तिचे पुस्तके सर्व विहिरीत टाकून देतो. आजही मुलगी झाली म्हणून तिला फेकून देणारा आणि तिच्या शिक्षणात प्रचंड अडचणी निर्माण करणारा राक्षसी मनोवृत्तीचा बाप, तरीही मुलगी शिकते व प्राध्यापक बनते. फिंद्रीपासून प्राध्यापक बनण्याचा संगीताचा प्रवास म्हणजे ही कादंबरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून प्रेरणा घेऊन तिची आई तिला शिकवण्याचा निर्णय घेते व तिच्या प्रचंड हाल सहन करून तिची आई तिला शिकवते व प्राध्यापक बनवते. खरं तर ही कादंबरी या माऊलीचीच. यावरून आपल्या समाजाची मानसिकता, ज्ञान, विचार करण्याचा दृष्टिकोन याची आपल्याला माहिती होते. पुस्तकाचे मुखपृष्ठ बघितले तेव्हा पुस्तकावरती चार पिढ्यातील स्त्रियांचे प्रत्येकाने वर्णन दिसते व त्या चार स्त्रियांच्या मुलगी, पणजी, आजी, नात यांच्या वाट्याला आलेले वेदनामय आयुष्य आपल्याला दिसते. या वेदनामय आयुष्याला केवळ शिक्षणातूनच सुटका होऊ शकते हा मौल्यवान संदेश देणारी ही कादंबरी मीही वाचली, तुम्हीही वाचा. Thank you.